काय जेवता कुठे पडला?
काय? पडली नाही. हा हा.
लहान लहान मुलं.
आता हे बघा, आता मोटरसायकल आली
एक जोडीने आणतात
आणि आता हे
आणि वर खचलं तर गेलं का खाली?
इकडे काही हे पण नाही ना, पडू शकतो.
काहीच नाही, काहीच नाही. हा
धोकादायक प्रवास सुरू आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो.
हा मग
अरे खाली खाली.
अरे उतरून या ना बाबू.
हा, थांबा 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 थांबा. अतिशय तुमचं नाव काय पहिलं?
पांढरा केलं.
आता पडले असते ना,
नाही नाही, गेलतो ना आम्ही मग.
म्हणजे तुम्हाला तुमची खात्री आहे, पडणार नाही.
थोडस.
हा हा. काय सांगाल, हे कधीपासून हे बंद केलं पूल?
काय माहित नाही, आम्ही आजच आलोय.
अच्छा,
हा, मला माहित नाही एवढं कधी बंद झालंय.
तुम्ही कुठले?
भिवाड्याचे आम्ही.
अच्छा, मग आता हा पूल बंद झाल्यामुळे तुम्हाला आपटाळे मार्गे यावं लागेल.
हो, आपटाळ्यावरूनच येतो आम्ही, पण आज पहिल्यांदाच इकडनं आलोय, माहित नाही आम्हाला एवढं सर.
किंद्यावरून
अहो, आम्हाला माहितीच नव्हता, पहिला चालू होता म्हणून आम्ही हे केलं, आलो.
म्हणजे असं लोक जीव आता आपण पाहिलं का, जीव मू आता पडला असतो, तिघेही पडला असतो.
माझं.
पाय मारला
आणि आता मुलं पण
लेकरू पडलं काय.
आता हे मोठालेच म्हणून ते कसं रे, पण लहान लहान मुलं काय काय करणार?
हा आलं बुवा, पण ब- लहान पोरं कसं काय येणार ना
पण काय केलं पाहिजे प्रशासनाने सांगा.
आता. पण आता काय करायचं?
नाही नाही, आता पूल जर आपण जर हे राडारोडा काढला तर उद्या जर पूल कोसळू शकतो.
कसं कसं
हा कोसळू शकतो ना.
बाय चान्स माणूस आला तर तो पण जाऊ शकतो ना.
हा तो सुद्धा. आणि जर नदीला जर जास्त पूर आला तर याच्यावरून सुद्धा जाता येणार नाही आम्हाला. आता हाय खाली परिस्थिती तशी झाली ना त्याची.
बंदच होते बे- जास्त पूर आल्यावर बा रोड रोड आहे ना बंदच होतो.
आणि किती वर्षापासून हे पूल खचलाय, म्हणजे खराब झालाय?
अहो चांगलं दोन वर्ष आलं.
मांडलेला होता, तरी पण प्रशासनाने ज्यावेळेस लक्ष द्यायचं उन्हाळ्यामध्ये त्यावेळेस लक्ष दिलेलं नाही. आणि आता जिल्हा परिषदेची जी मुलं आहेत, लहान लहान मुलं, भिवडा असेल, डामसेवाडी असेल किंवा विरनकवाडी असेल, शिवली असेल, उच्चिलच्या इकडल्या भागातली मुलं काही इथे शाळेला येतात. लहान मुलांनी यायचं कसं काय? दुसरा पर्यायी मार्ग नाही. त्यांनी एक माणसाला जाण्या इतकं सुद्धा नाही ठेवलं. जे लोक शेती काढणार आहेत पलीकडचे, त्यांना आऊत नेता येणार नाही किंवा जनावरांना नेता येणार नाही किंवा स्वतःला पण जाता येणार नाही. ज्यावेळेस निर्णय घ्यायचे त्यावेळेस प्रशासनाने घेतले नाही आणि आता कुठेतरी लोकांची अडवणूक करण्यासाठी केल्यासारखं वाटतंय. जर करायचे तर त्या ठिकाणी तुम्ही सूचना लावा, हे करा की बाबा कमी अवजड वाहनं तिथून जाऊ देऊ नका. आता तसं पाहिलं तर अवजड वाहनं तिथून वाहत होती. त्यांनी एस टी सुद्धा गेल्या वर्षी असं केलं की इथून प्रशासनाला कळवलं तर तुमचा पूल खराब झालाय, तर त्यांनी एस टी बंद केली, तर कॉलेजच्या अनेक मुलांचं नुकसान झालं. सकाळपासून मुलांना उपाशी बसायला लागायचे चारपर्यंत, कारण जी दुपारची दीडची एस टी, सकाळ वेळ आणि तीनची एस टी ही बंद करून टाकली होती. प्रशासनाकडे आम्ही दोन तीन वेळा तक्रारी केल्या सरपंचांनी शिवलीच्या किंवा आम्ही इंगळूंचे काही ग्रामस्थ. त्यावेळेस प्रशासन म्हणलं का तुम्ही लेटर आणा आम्हाला, करा रस्ता चांगला आहे म्हणून. मग आता जर पाच सहा महिने उन्हाळ्यामध्ये झोपा काढते आणि पावसाळ्यामध्ये वाट बंद करते, मग या मुद्दाम अडवणूक म्हणावं लागेल ना शेतकऱ्यांची. ग्रामीण भागात असं कोणी लक्ष देत नाही. जर हे दुसरीकडे असतं तर काय केलं असतं, दोन वर्षापासून हा प्रश्न चालू आहे, दोन वर्षाच्या आतच हा सॉल्व्ह करून टाकला असता ना प्रश्न.
आता प्रशासनाने पूर्णपणे रस्ता बंद केलेला आहे. तर प्रशासनाला माझी हीच विनंती आहे की तुम्ही जे करताय तुम्ही करा, कारण आमच्या फायद्यासाठीच करताय, परंतु ते करताना कुठेतरी लोकांना त्रास होणार नाही याची पण दखल घ्या. कारण आता शेतीची कामं वगैरे लोकांची सुरू होतील आणि शेतीची लावणी वगैरे सुरू असताना जर त्यांना रस्ताच नसेल तर पलीकडे जातील कशी? आणि त्या शेतकऱ्यांपेक्षाही महत्त्वाचं आहे लहान मुलं, कारण जो बांधारा आहे वरचा, त्या बांधाऱ्यावरून आता जर आपण पाहिलं पाण्याचा जर जास्त प्रवाह असेल तर आपले डोळे गरगर फिरतात.
हम्म.
लहान मुलांनी काय कसं काय यायचं त्या बांधाऱ्यावरनं किंवा तिथं पुलाच्या कडेने यायचं म्हणजे ते पण एक प्रकारचं धोकादायकच वातावरण आहे ना, म्हणजे ते लहान मुलांशी जीवाशी खेळण्यासारखं आहे ना.
याला जबाबदार कोण?
याला जबाबदार तसं पाहिलं तर प्रशासनच मानता येईल, कारण लोकांनी तर तो पूल पाडला नाही आणि लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत दोन तीन वर्षापासून, का लोकांनी आता एका एकी सांगितलेलं नाही. आपणच मला वाटतं मागच्या वेळेस एक हे केलं होतं, साहेबांनी दिलं होतं.
बातमी केली होती.
मग जर प्रशासनाला जागच येत नाही तर लोक तरी काय करणार? आणि पुन्हा मग लोकांवर दोष द्यायचं का आम्ही केलं होतं आणि आता असं होतंय. त्यामुळे प्रशासनाला हीच विनंती की थोडाफार कमीत कमी आवत वगैरे जाईल एवढा रस्ता करून द्यावा शाळेच्या मुलांना आणि अवजड वाहनांना पूर्णपणे बंदी करावी, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, हीच माझी प्रशासनाला विनंती राहील. धन्यवाद.